नमस्कार, महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत. माननीय आयुक्त यांच्याकडून अंगणवाडी ताईसाठी मोठी अपडेट पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. महिला व बालविकास प्रकल्प अधिकारी, एस बी ओ प्रकल्प, नागरी प्रकल्प सर्व. विषय: माननीय आयुक्त यांच्याकडून अंगणवाडी भरण्याच्या वेळापत्रकाचे आदेश जोपर्यंत जारी होत नाही तोपर्यंत बाबत. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका मदतनीस महासंघाच्या वतीने खालीलप्रमाणे निवेदन करण्यात येत आहे की दिनांक चार दहा दोन हजार चोवीस रोजीच्या जी आरनुसार अंगणवाडी भरवण्याच्या वेळेत दोन तास वाढ झाली आहे. दिनांक अकरा अकरा दोन हजार चोवीस रोजी उपायुक्त एस बी ओ मुंबई यांनी एका पत्राद्वारे अंगणवाडी भरवण्याच्या वेळेचे साडेसहा तासाचे वेळापत्रक काढून त्याबाबत जिल्हा कार्यक्रम अधिकारी, महिला व बालविकास विभाग, जिल्हा परिषद महिला व बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी यांच्याकडून अभिप्राय मागवला होता. परंतु बहुतांश जिल्ह्यात अभिप्राय मागवलेल्या पत्रानुसार अंगणवाडी भरण्याची वेळ लागू केली आहे. त्यामुळे अंगणवाडी भरण्याच्या वेळेबाबत संपूर्ण महाराष्ट्रात गोंधळ निर्माण झालेला आहे. याबाबत माननीय उपायुक्त, रायगड भवन, सी बी डी, बेलापूर, मुंबई यांच्याशी मोबाईलद्वारे संपर्क साधला असता चर्चा केली असता ते म्हणाले, जोपर्यंत आयुक्तालयाकडून सुधारित वेळापत्रक जारी होत नाही तोपर्यंत जुन्या पद्धतीने अंगणवाडी भरवा. त्यामुळे आपणास विनंती आहे की आयुक्तालयाकडून जोपर्यंत सुधारित वेळापत्रक जारी होत नाही तोपर्यंत जुन्या पद्धतीने अंगणवाडी भरण्याच्या सूचना सर्व संबंधितांना आपल्या स्तरावरून देण्यात याव्या ही विनंती. प्रत माहिती व योग्य त्या कारवाईस्तव सविनय सादर. माननीय बालविकास प्रकल्प अधिकारी, ए बी व्ही सी ओ प्रकल्प ग्रामीण सर्व. आपला विश्वासू भगवानराव देशमुख, प्रदेशाध्यक्ष.